आज आपण टेन के सेलिब्रेशन करणार आहे. टेन के साठी केक तयार करायचा.
खाय खाय
मम्मी येशूने काय आणलं मम्मीसाठी?
ये जिलेबी.
काय म्हणता त्याला?
निबी बी
जिलेबी. काय म्हणता? जी थांब श्रेष, काय म्हणता बेटा याला?
चल मला दे.
दे खाय
तू म्हण जिलेबी म्हण आधी.
इतले खाय
आणि येशूच्या आत्तू येशूच्या टेन के साठी घरी केक बनवताय. आत्तू येशूसाठी केक बनवणार आहे.
ची आजी
यश, आपल्याला काय करायचंय?
आ
टेन के सेलिब्रेशन करायचंय हा ना?
आई मम्मी मम्मी कोण
काय काय झालं? फुगे पडायले तुझे?
हा
मग पकड ना.
अरे मला बताए हे दादे बताए
बरं, आज कोणाचा बर्थडे?
मादा
तुझा नाही ग, टेन केचा.
इतिता इतिता
कोणाचा बर्थडे? आणि केक कोण कट केक कोण कट करणार आहे?
मी
हम्म, आणि कोणाचा बर्थडे?
हा अजून
टेन केचा.
असं बोट करायला.
तू काय करतीये आणि काय करते फुगे घेऊन? फुगो बर का?
मम्मी
चाची फुगवायली, एक मम्मी फुगवायली.
मम्मी
तुला येत नाही का फुगवता? बघ बघ, येत, प्रयत्न कर. तू कशी मग? तू मोठीचे म्हटल्यावर तर तुला सगळं आलं पाहिजे की ग.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
डान्स कर येशू. तिथं उभा राहा ना मधोमध. माझ्याकडे बघ, मम्मीकडे बघ.
इकडे बघ येशू, येशू इकडे डान्स करू द्या ना तुला.
खाली बस, बस येशू खाली. येशू, काय कोणाचा बर्थडे आज? तू तुझा फुगा घेती. बर्थडे कोणाचा आहे? इतके मोठे फुगे कसे बसतील? येशू, आणि कोणाचा बर्थडे दाखव. येशू, बर्थडे कोणाचा आहे?
केस नीट करा त्याची.
आवरायचं तिचा मेकअप करायचा राहिलाय.
Bye bye bye.
कोणाचा के कोणाचा बर्थडे आहे ग?
Bye bye bye.
तू बटरफ्लाय आहे. बर्थडे कोणाचा? हे बघ, तिथं हात लावून दाखव टेन केचा. हम्म टेन केचा बर्थडे. आणि तू कोण बनली आहे?
Bye bye.
Cake द्यायचा तुला. तू कोण आहे?
मी एक बाय.
बटरफ्लाय.
मी
एक मिनिट. येशू, इकडे बघ.
हो, तुला केक खायचा, पण बर्थडे कोणाचा आहे बाई? तुझा बर्थडे नाही, टेन केचा बर्थडे. कोणाचा बर्थडे? टेन के. आणि केक कोण कट करणार आहे? मम्मीला देशील का ग जरासं खायला? किती देशील? असं खायचं तुला? बोटन खायचं? चाकू देते ना, चमचा देते. चमच्याने खाती का? खुश हो, उड्या मार, टेन के झाले म्हणून.
ए, मागे सरक, मागे सरक येशू.
<laughs>
कॅन्डल लावते.
लांब लांब सरक, मग लांब सरक.
लावायचं तुला?
यायला यायला. ते फक्त तुम्ही फक्त केकवर फोकस करा आणि तुम्ही बाकी सगळं घ्या.
येशू, टाळ्या वाजव. येशू, टाळ्या वाजव. येशू, टाळ्या वाजव. येशू, टाळ्या वाजव.
अगं ते
अगं टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
आतुकडे स्प्रे. आ, मजा मजा मजा. वाव, येशू किती छान.
येशू, तू खूप छान दिसायली. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
येशूकडे द्या, येशूकडे बी फिरवा ना तुम्ही. अ तुम्ही तुम्ही माझा मग काय ग तुम्ही सगळं.
खुश हो येशू, टाळ्या वाजव.
हा, जा जा जा. तिथं बस आधी.
ते हे घे, कट कर केक.
ती वरचं चेंडू
अगं तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही.
तिकडून तिकडून समोरून समोरून जा. तिथून बस बरं मम्मी तू तुझ अगं तुझ्या हाताने तिला बसव ना मम्मी तिथं.
आजीच्या हाताने ऐकते ती.
अगं अगं, चाकूला लावलं तिने. येशू तिथं बसा, मी तिकडे
तिचा मागून फोटो
टेन केला
पुसून
काढा दीदी.
पण ते नो.
घ्यायचं काय आहे? थांब थांब, पुसून हे बघ, पुसून घेते, थांब.
येशू फक्त आजीचं ऐकती. हे काढून टाका.
आम्ही इथंच आहे.
आशा.
हा, आता कर.
करा करा. करू दे ना. करा करा करा. पेन करा करा.
तुझ्या फ्रेंडला उभं राहू द्यायचं का?
हो, तुझी फ्रेंड आली, आता तू केक कट कर.
तसा नाही, चाकू असा धर, असा धर, असं धर, असा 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 धरते. हा.
असा चाकू धरता, चाकू धरता येईन.
असा हे बघ, असा धर. हा, धर धर, पकड पकड. हा, कट कर.
टाळ्या वाजवा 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 वाजवा. येशूचे टेन के झाले, येशूचे टेन के झाले. हम्म. उड्या मार येशू आता, डान्स कर.
डान्स कर.
हम्म.
असं कर, असं कर, असं असं.
ते टेन केला हात लाव, टेन केला हात लाव.
नाही नाही
काय करायचं तुला?
ते आणलं होतं तुम्ही इकडं आणि मग दहा दहा. थांबा थांबा, झाला का तुमचा व्हिडिओ?
नाही झालं नाही. आता येशू, तुला कोणीच खाऊ घातला नाही तुझं टेन के झालं तरी?
माय अशा हाताने
तुझ्या हातानेच खाऊ लागायले. बरं खा, बरं खा.
मी चालले आता.
काढून
हा का खा.
नाही काय
तुला येत नाही?
मी देते काढून, मी देते काढून.
नाही
बघ, आजी देत आहे काढून.
झालं झालं, सर का ती.
हा झालं. येशूला खाताच ही ना.
नाही खाता येत मग.
येशू, सगळा केक कोण खाणार आहे?
हम्म.
आजी मी.
तू ना आजीन मला, बाला, दीदीला, अजून कोणा कोणाला देते ग तू केक? तू ती हाताने नाही, आतू देतात तुला, हातू देतात, आतू देतात. हे टेन केचा केक केलेला येशू कसं सगळा केक तिला एकटीला खायचा आहे. अशी क्रीम करून खाती बघा. ए, दुसऱ्यांना केक खा वाटेल का तसा?